नाशिक तालुक्यामध्ये बिबट्याचा तर नाशिकमध्ये कुत्र्यांचा थरार. बुधवार 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी ठीक 6:30 वाजेच्या सुमारास नाशिकच्या वडाळा रोड येथील GMCT college समोर असलेल्या अल मदिना कॉलनी या ठिकाणी घराच्या पटांगणामध्ये खेळणाऱ्या 7 वर्ष आर्यन संदीप विधाते याच्यावर 3 ते 4 कुत्र्यांनी हल्ला करून आर्यन विधातेवर झालेल्या हल्ल्यामध्ये आर्यनच्या हातावर, कानाच्या पाठीमागे, पाठीवर कुत्र्यांनी हल्ला केल्याने मोठ्या जखमा झाल्या. त्याला शेजारी राहणारी रेश्मा शेख यांनी वाचविण्याचा प्रयत्न केला असता कुत्र्यांनी त्याच्या डाव्या हातावर चावा घेतल्याने ती महिला सुद्धा या घटनेमध्ये जखमी झाली. या दोघा जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट असून नागरिकांनी नाशिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आवाहन केले आहे की भटके कुत्र्यांना कधी तुम्ही नेले नाही तर त्या कुत्र्यांना आम्ही तुमच्या दालनात सोडणार व आंदोलन करणार, असा पवित्रा स्थानिक नागरिकांनी घेतला आहे.
बच्चों को बचाने गए थे, देखने गए तो उस मेरे को भी कुत्ते ने पकड़ लिया. वे बहुत सारे कुत्ते थे, 9-10 के ऊपर तो कुत्ते थे वो, और देखने गए तो मेरे जान पे हमला कर दिए उन्होंने.
मी माजिद पठाण, मी स्थानिक नागरिक आहे GMCT college इथला. आमच्याच कॉलनीमध्ये हा प्रकार घडला आहे. मागील 1.5-2 वर्षापासून आम्ही नाशिक महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी श्री सोनवणे साहेब यांना आम्ही वारंवार तक्रारी करतोय, ई कनेक्टच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष भेटून सुद्धा आणि फोनवर सुद्धा. त्यांनी आता 2 महिन्यापूर्वी एकदा गाडी पाठवली आणि धातूर मातूर कारवाई करून त्यांनी काहीतरी कुत्र्यांवरती कारवाई केली आणि पुन्हा तेच कुत्रे आमच्या सोसायटीत आणून सोडून दिले. आम्ही त्यांना त्यावेळेस पण बोललो होतो की हे जे कुत्रे आहेत ते पिसाळलेले आहे, यांच्या तोंडाला रक्त लागलेले आहे, हे कुत्रे आणि मांजरी खायला लागलेले आहे, यांनी यांच्याच घरातल्या 2 बकऱ्या फस्त केल्या, एक वासरू फस्त केलेलं आहे. त्यांना आम्ही त्यावेळेस समजून सांगितलं होतं की हे कुत्रे जे आहेत आता पिसाळलेले आहे, आता ते पुढच्या वेळेस जर का यांना काही भेटलं नाही खायला तर हे माणसांवरती पण अटॅक करू शकतात. आणि आज तेच झालं. या 7 वर्षाच्या मुलावरती कुत्र्यांनी अटॅक केला होता. त्या ताई जर त्याला वाचवलं आले नसते तर आज काहीतरी खूप मोठा अनर्थ घडला असता. आणि त्या ताईंवरती पण त्या कुत्र्यांनी हल्ला केला, त्याला वाचवलं आले. तर आम्ही नाशिक महानगरपालिका अधिकाऱ्यांना हे सांगतोय की तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई करा, नाहीतर आम्ही स्वखर्चाने ते कुत्रे धरून तुमच्या दालनांमध्ये आणून सोडणार आहे आता, कारण की आता आमच्या जीवावरती आलेली आहे. आज त्या पोरावरती अटॅक केलेला आहे, उद्याला अजून कोणावरती अटॅक करू शकतो. जर सकाळी किंवा अर्ध्या रात्री जर का कोणत्या एखाद्या वयोवृद्ध किंवा एखाद्या लहान मुलावरती जर अटॅक केला तर वाचलं पण कोणी राहणार नाहीये आणि तो जीवानी जाणार. त्याची पूर्ण जबाबदारी नाशिक महानगरपालिकेवरती टाकू आम्ही.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.